नमस्कार, भालचंद्र घोलप. आज आपल्याला असं आहे की जी खालटण जागा आहे आणि या खालटण जागेवर कशा पद्धतीने भरणी केली जाते, तहसीलदार किंवा इथले तलाठी आणि सरकार त्याप्रमाणे कसे दुर्लक्ष करतात, कारण अनेक अशा या चाळी इथे वसलेल्या आहेत. तुम्हाला दिसत आहे, आजच दाखवणार आहे. दोन दिवसापासून इथे भरणी चालू आहे. ही मातीचे भराव अ, केले जात आहेत, त्याच्या बाजूसून काही रूम बनवले जाणार आहे. यापूर्वी असंच प्रकरण झालं होतं की इथे जी भरणी चालू होती, पलीकडे जो गटाराच्या पलीकडे जो नाळा आहे त्या नाळ्याला जवळजवळ बारा बारा गुंठे जागा ही दुसरी पलीकडे असलेली नाल्याच्या पलीकडे असलेली जागा बाजूला दाखवून त्याची भरणी केली. त्या भरणीनंतर आम्ही बरेच वेळा तहसीलदारांकडे तक्रारी केले. तहसीलदारांकडून तक्रारी केल्यानंतर असं म्हणलं जात आहे की त्याची सुनावणी चालू आहे. दोन सुनावणीला समोरची व्यक्ती आली नाही आणि त्यांनी काही रॉयल्टीचे पार्ट तीन सुनावणी आतापर्यंत झालेले असे माहिती मिळते आहे आणि त्या पार्टमध्ये अजूनही त्याचे काही प्रकरण अस्तावत आहे. त्यामुळे भवितव्यामध्ये इथे राहणाऱ्या नागरिक काही कालांतराने आपल्याला माहिती आहे की नालासोपारा वसई विरार मध्ये अशी हकीकत झाली की दहा बारा वर्षानंतर नागरिकांना एक्केचाळीस बिल्डिंग मधून रस्त्यावरती यावं लागलं आहे आणि ह्याचीच कारण चारशे दहा सर्वे नंबर असलेला सर्वे नंबर दोन मध्ये बऱ्याच जागेवरती ब दो दोन भर ब मध्ये ब अनेक ठिकाणी अशी भरणी चालू झालेली आहे. आम्ही अनेक वेळा तलाठीना तलाठी भाऊंना आणि सर्कलला फोन करतो, त्यावेळी सर्कल आणि तलाठी हे फोन उचलत नाहीत आणि धातूर मातूरची कारवाई करून जातात. परत चार आठ दिवसाने हे इथे रूम उभे राहत आहेत आणि ह्याला सर्वस्वी जबाबदार इथले सर्कल आहेत, तलाठी आहेत आणि कालांतराने ही सी आर झेड मधली पूर्ण जागा जी आहे ही पूर्ण जागा ही भरली जाणार आहे. तर या सी आर झेड मध्ये ज्यावेळी डम्पिंग ग्राउंड येणार होतं त्यासाठी आपल्याला वसई विरार नालासोपाराचे दोन्ही आमदार सर विधानसभा एकशे तीस एकशे तेहतीस यांनी त्यावरती अक्ष करून महानगरपालिकेने जो घेतलेला ठराव रद्द करायला लावला होता. परंतु आताची अशी इथले आहेत यांना कोणाचं पाठबळ आहे, यांचा कोणाचा यांच्यावर वरद हस्त आहे हे बघण्याची फार गरज आहे. आणि असंच जर फ्युचरमध्ये वसई विरारमध्ये चालू राहिलंच पर पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. या अगोदरच नगरपालिका हद्दीमधल्या शासनाच्या ज्या ज्या काही जागा आहेत ह्या जागा आता राहिलेले शिल्लक राहिलेले नाही आहेत, कारण त्याचं कारण असं आहे की त्या जागांवरती अनधिकृत बांधकाम सर्व जागेवर झालेलं आहे. हे तुम्ही सर्व परिसर पाहिलात तर हा परिसर काही दिवसानंतर तुम्हाला दिसणार नाही आहे. म्हणजे पलीकडे पाहिलात तर महानगर वसई विरार शहर महानगरपालिकेचं नालासोपारा पोलीस स्टेशनच्या पाठचं एक हॉस्पिटल आहे, त्या बाजूसून नाला येतो आहे. पलीकडे ज्यावेळी जातो आपण जे डीमार्ट झालंय त्या डीमार्टच्या पलीकडे पण बांधकामाला सुरुवात झाली, डीमार्ट डीमार्टच्या त्या गटाराच्या बाजूला. आणि या साईडलाच अनेक सी आर झेडच्या माध्यमातून चारशे दहाच्या बाजूला अनेक जागेवर आताशे फाउंडेशन करायला सुरुवात झालेली आहे आणि या पावसाळ्यामध्ये बरंचसं अनधिकृत बांधकाम होण्याची शक्यता आहे आणि हे अनधिकृत बांधकाम पावसाळ्यातच होणार आहे हे आपल्याला प्रत्येक आणि ह्या अनधिकृत बांधकामावरती कमीत कमी शंभर दीडशे अशी ज्या लोकांना माहीत नाही, मुंबईवरून जी लोक ज्या लोकांना घराच्या शोधामध्ये असतात, कुठे तरी छोटा मोठा दलाल पकडतात आणि कमी किमतीमध्ये इथे नालासोपारा वसई विरार मुंबईच्या बाजूला रूम मिळतात, म्हणून छोटी झोपडी का असे ना आपलं राहण्यासाठी घर होईल, या घरासाठी ही लोक इथे आतुरतेने येतात. परंतु त्यांना माहीत नसतं की हे दलाल लोक आणि हे भूमाफिया आपली फसवणूक करणार आहेत. कारण इथली भूमाफिया हे जे आहेत ते दोन तीन वर्षानंतर इथे जमीन विकून पळून गेलेले असतात आणि दोन चार वर्षानंतर ते परत येतात, परत दुसऱ्या लोकांना असे शेंडी लावतात. परंतु तहसीलदार ह्यावरती कारवाई करतील का? सर्कल यावरती कारवाई करतील का? एक गोष्ट लक्षात आणून देऊ शकतो की कॅपिटल मॉलच्या समोरून जो नाला गेलेला आहे या नाल्यामध्ये एक बारा गुंठे जागा ही गेलेली आहे. परंतु हे विघ्न संतोषी आणि लोकांना फसवणारे भूविकासक कशा पद्धतीने फसवणूक करतात, कारण तो सातबाराचा उतारा दुसऱ्या जागेवर दाखवून तो मालकीचा जा आहे असं दाखवून त्याची रजिस्ट्रेशन करायला सुरुवात केलेली आहे. एवढंच प्रकरण नाही, हे बारा गुंठ्याचं झालं, परंतु त्याच्या आजूबाजूच्याच परिसरामध्ये चोपन्न गुंठे पण जागा अशीच आहे की त्या लोकांनी सात बारा उतारा, सनशाईनच्या पलीकडचा सात बाराचा उतारा हा इथे दाखवून त्याची रजिस्ट्रेशन करून लोकांना फसवण्याचा हा एक धंदा चालू केलेला आहे. परंतु याला मला असं वाटतं की ह्या रो दररोज ह्या रोडवरून अनेक राजकीय नेते, राजकीय समाजकारणी, सामाजिक लोक जात असतात आणि त्यांना ह्या ह्या गोष्टीचे सर्व सर्व माहीत आहेत, तहसीलदारांना पण माहीत आहेत. तहसीलदारांचे जे तलाठी आहेत, सर्कल आहे, ते अधूनमधून फेऱ्या मारत असतात, त्यांना ह्या गोष्टीची कल्पना असतात. मग यामध्ये तहसीलदारांचे पण हात लाल झालेले आहेत का? तलाठी पण त्यामध्ये सामील आहेत का? आणि सर्कल पण त्यांना सहकार्य करत आहे का? हा एक प्रश्न निर्माण झाला आहे. भवितव्यामध्ये जर ह्या जागेवरती ह्या लोकांना इथून घरं यांची उद्ध्वस्त झाली, याला सर्वस्वी जबाबदार असतील तर महसूलचे सर्व अधिकारी जबाबदार असतील, तहसीलदार जबाबदार असतील. पण त्यावेळी ते तहसीलदार तिथे त्यांची बदली झालेली असेल, ते तिथे नसतील, तलाठी तिथे नसेल, सर्कल नसतील. पण असं झालंच तर अशा अधिकाऱ्यांवरती त्यावेळी कारवाई होईल का? कारण प्रश्न आहे की एकेचाळीस बिल्डिंगवरती जी लोक रस्त्यावरती आले होती त्यां त्यांच्यावरती अनेक बिल्डरांवरती केस झालेत, परंतु त्यावेळीचे अधिकारी काय झोपले होते का? हा प्रश्न इथे निर्माण झाला आहे. महानगरपालिका पण ह्याकडे दुर्लक्ष करते काय? पाहूया.
अभी अभी ऐसे ही बनवाया था। ये सीमेंट कितने का आया था मालूम? नौ सौ रुपये। गए थे सुबह तो बोले जे सी बी दो ढाई घंटे क्या आ जाएगा।
कॅमेरासह रवीसह भालचंद्र होलम. नक्की पहा दैनिक Prabhat Samachar न्यूजपेपर वाचत जा दररोज. Prabhat Samachar लाईव्ह यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही अशा अनेक घट घटना पाहत राहा आणि जर तुम्हाला हा चॅनल आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईबर करा. Thank you.